राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार तथा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचे सर्वाधिक आमदार निवडून आले. महायुती सरकारमध्ये घटक पक्ष म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे या महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने अनेक योजना व विकास कामांना प्राधान्य दिले आहे. नुकतेच जानेवारी महिन्यामध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिर्डी येथे राज्यस्तरीय विशेष निमंत्रित पदाधिकाऱ्यांच्या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुकापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सभासद नोंदणीचे ध्येय निश्चित करण्यात आले. याच पार्श्वभूमीवर राज्यातील सर्वसामान्य कार्यकर्ता व तसेच सर्वसामान्य व्यक्तींना पक्षाचा विचारधारा पटवून सभासद नोंदणी करण्यासाठी राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांनी कामाला लागावे अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केल्या होत्या. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी पक्ष अव्वल स्थानी आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये सर्वाधिक उमेदवार निवडून येतील याची खात्री अजित पवार आणि सुनील तटकरे यांना आहे. याच पार्श्वभूमीवर स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी खासदार सुनील तटकरे यांची तालुका रोहा, जिल्हा रायगड, सुतारवाडी गीतबाग येथे त्यांची भेट घेऊन त्यांना शाल, टोपी, तटकरे सहकुटुंबाची प्रतिमा भेट देऊन भला मोठा हार घालून त्यांचा विशेष सत्कार केला. याप्रसंगी राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड, माणिक कांबळे, महादेव राठोड, दीपक अर्गले आदींची प्रमुख उपस्थिती होती. सोलापूर शहरामध्ये इच्छा भगवंताच्या मित्र परिवाराच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वाधिक सभासद नोंदणीचे उद्दिष्ट पूर्ण करणार असल्याची ग्वाही प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी यावेळी दिली.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.